नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीने नितीन गडकरी यांना शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. शनिवारी या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी खासदार अनिल बोंडे, बळवंत वानखेडे, आमदार संजय खोडके, सुलभा खोडके, प्रवीण पोटे, शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, कमलताई गवई उपस्थित होते. आगामी काळात शेती आणि जलसंवर्धन क्षेत्रात नवीन दृष्टिकोन बाळगणे गरजेचे असून यासाठी पुढील शतकाचा वेध घेऊन आज कार्य करणं गरजेचं आहे. प्रत्येकानं भविष्याचा वेध घेऊन उद्दिष्टपूर्ती करावी, त्यासाठी आवश्यक असलेले ज्ञान आत्मसात करावे, असे आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय. वाशिममध्ये महाराष्ट्र शासन जिल्हा परिषदेच्या कृषी विभाग आणि आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानं दोन दिवसीय जिल्हास्तरीय शेतमाल कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे वाशिमचा कृषी विभाग राज्यात पहिल्या क्रमांकावर असल्याचं नमूद करण्यात आलंय. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार असून यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यात टरबूज उत्पादक शेतकऱ्यांना यंदा मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागतंय. उत्पादनात घट, वाढते उत्पादन खर्च आणि मागील काही वर्षांपासून दर स्थिर राहिल्यानं शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे. हवामानातील बदलामुळे अनेक शेतकऱ्यांचे संपूर्ण टरबूज प्लॉट वाया गेले असून खर्चही वसूल होऊ शकलेला नाही. निविष्ठांबाबत मागील सरकारच्या काळामध्ये आणलेली पाच विधेयके विधिमंडळाच्या संयुक्त चिकित्सा समितीकडे धूळ खात पडली असून याबाबत अद्याप कोणतीही हालचाल नाहीये. राज्यात बोगस बियाणे विक्रीवर कठोर कारवाईसाठी भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत खासगी विधेयक सादर केलंय. या विधेयकात दोषी आढळणाऱ्यांना पाच वर्षांपर्यंत शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकर कमी एफ आर पी देण्याबाबत न्यायालयानं अलीकडेच दिलेल्या निर्णयाबाबत राज्याच्या महाभियोक्त्यांकडून माहिती मागवण्यात आली आहे, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. व्ही एस आय मध्ये शनिवारी पत्रकारांनी न्यायालयाच्या निकालाबाबत छेडले असता श्री पवार म्हणाले, शेतकऱ्यांना ऊसाचा रास्त किंवा किफायतशीर दर देण्याविषयी कोणाचेही दुमत नाहीये. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या वतीनं देण्यात येणारा देशातील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखान्याचा वसंतदादा पाटील पुरस्कार हा पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यास जाहीर झालाय. यात सहभागी एकूण एकशे तीन सहकारी साखर कारखान्यांच्या तुलनेत एकूण पंचवीस पुरस्कारांमध्ये महाराष्ट्रातील दहा साखर कारखान्यांनी पुरस्कार म्हणून आघाडी घेतली आहे.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त देशभरातील ऊस शेतीमध्ये ए आय तंत्रज्ञानाच्या वापरासह गाळप हंगाम संपल्यानंतर मिळणाऱ्या सुमारे दोनशे पासष्ट दिवसांमध्ये कारखान्यांचा उपयोग कसा करता येईल आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल यासाठी राष्ट्रीय साखर संघ केंद्र सरकारच्या वतीने कार्यक्रम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती संघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.